आता संपूर्ण देशात सर्वत्र राममय वातावरण तयार झालंय. आज प्रत्येक घरात राम असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. महाराष्ट्र आणि अयोध्येचं आत्मीयतेचं नातं आहे. राम मंदिराच्या उभारणीकरता लागलेलं लाकूड हे चंद्रपूर इथून पाठवलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाण्यातील उपवन तलाव इथे रविवारी रात्री आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. या महाआरतीकरता जबलपूर इथून अकरा ब्राह्मण आले होते. आज राज्यात सगळीकडे रामनामाचा जयघोष सुरू आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत ऐतिहासिक राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. अयोध्येत राम मंदिर उभारलं जाणार हे स्वप्न स्वप्नवत वाटत होतं, पण करोडो रामभक्तांचं स्वप्न साकार होत आहे. ठाणे आणि कारसेवकांचे जिव्हाळ्याचं नातं आहे. दिवंगत आनंद दिघे यांनी मंदिराच्या उभारणीकरता चांदीची वीट पाठवली होती, अशी आठवण यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितली. महाराष्ट्र आणि अयोध्येत आत्मीयतेचं, श्रद्धा आणि भक्तीचं नातं आहे. म्हणूनच एकटा जाण्यापेक्षा मी मंत्रिमंडळातील सदस्य, खासदार, आमदार आणि येथील नागरिकांना घेऊन अयोध्येला जाणार आहे. आज राज्यात सगळीकडे मंदिराच्या उभारणीनिमित्त महाआरती आणि शोभायात्रा निघतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यावधी रामभक्तांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय. काही व्यक्तींनी रामाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं, ते चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
नाईक आणि सर्व त्यांचे सर्व सहकारी आणि खरं म्हणजे उपस्थित आपले कुठून ब्राह्मण आपले आले जबलपूरवरून आलेले सर्व महाआरतीसाठी, महाआरती के लिए जबलपुर से आए हुए सभी हमारे जो आरती आपकी वजह से शरयू शरयू अपनी आ?